नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण बिझनेस करतात, त्या बिझनेसमध्ये कुठे ना कुठेतरी लॉस झाल्यासारखं वाटतं आणि आपण कुठेतरी निराश झाल्यासारखं वाटतो. आपण निराश होऊन न जाता आपण एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती येऊन आपलं टॅलेंट दाखवून आपण पैसे कमवू शकतो. तर पैसे कसे कमवायचे, तर चला आज तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू. YouTube चॅनलचं ओपनिंग करून आपण पैसे कमवू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं की पहिली गोष्ट आपल्याला की अँड्रॉइड मोबाईल असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला जीमेल ID त्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये चालू करून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की यूट्यूबच्या गाईडलाईनप्रमाणे आपल्याला गोष्टी पूर्ण कराव्या लागतात, अटी पूर्ण कराव्या लागतात. त्यासाठी अटी काय आहेत तर आपण जाणून घेणार आहोत. तर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करावे लागतात, 4000 वॉच टाईम पूर्ण करावा लागतो आणि दर दिवसाला ह्या वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी दर दिवसाला व्हिडिओ अपलोड करावा लागतो किंवा हप्त्याला व्हिडिओ अपलोड करावा लागतो. तो कशा पद्धतीचा व्हिडिओ असला पाहिजे, तो माहितीपूर्ण व्हिडिओ असला पाहिजे, मनोरंजनचे व्हिडिओ असले पाहिजेत. अजूनही चांगले चांगले कॅटेगरीचे व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकता. चांगली माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लोक आपल्या YouTube चॅनलवरती व्हिडिओ बघायला येत असतात आणि त्याच पद्धतीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत असतात. आणि अशा सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या चॅनलचा ग्रो व्हायला टाईम लागत नाही, सबस्क्रायबर वाढायला टाईम लागत नाही. चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओ जर अपलोड केले तर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायला आणि 4000 वॉच टाईम पूर्ण करायला आपल्याला जास्त मेहनत घ्यायची गरज लागत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सोशल मीडियावरती पैसे कमवू शकता. त्यासाठी न कसला पैसा, झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही पैसे कमवू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.